मी Nivrutti Keshavrao Kendre, police constable, Itwara police station येथे मी ड्युटीसाठी कार्यरत आहे. मला माझी पत्नी सौ रावबाई निवृत्ती kendre हिच्यापासून माझ्या जीविताला धोका होण्याची शक्यता दाट आहे. ती मला कोणत्याही प्रकारे विषबाधा करून किंवा तिच्या नातलगाकडून अपघात वगैरे अशा प्रकारचे काहीही कारण सा करून मला जीवानिशी ठार मारण्याच्या प्रयत्नात आहे. जर करता माझ्या जीविताचे काही बरे वाईट झाले तर सर्वस्वी जबाबदार माझी पत्नी राऊबाई निवृत्ती kendre व तिचे वडील रामराव गंगाराम नागरगोजे, तिचे उच्च शिक्षित असणारे दोन भाऊ दिगंबर रामराव नागरगोजे, दत्तात्रय रामराव नागरगोजे हेच राहतील. त्यांच्यापासून माझ्या जीविताला शंभर टक्के धोका होण्याची शक्यता आहे. यापूर्वी तिच्या जवळच्या नातलग, माझ्या पत्नीच्या जवळच्या नातलगाकडून मला असे समजले की माझी पत्नी मला हाय बी पीच्या गोळ्या देऊन, नंतर लो बी पीच्या गोळ्या देऊन, जेवणामध्ये किंवा धोक्याने देऊन मारण्याच्या प्रयत्नात आहे. तरी माझ्या जीविताचे काही जरी बरे वाईट झाले तरी त्याला सर्वस्वी जबाबदार सौ राव निवृत्ती kendre व तिचे नातलग आई वडील आणि तिचा भाऊ, तिचे दोन भाऊ यांच्यामार्फत काही औषध गोळ्याचा प्रयोग करून किंवा अपघात करून मारण्याची शक्यता आहे. माझे जरी अशा प्रकारचे दुर्दैवी अपघाती किंवा विषबाधा होऊन जर निधन झाले तरी सर्वस्वी जबाबदार माझ्या पत्नीला व तिच्या भावांना धरण्यात यावं. जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक होत नाही तोपर्यंत माझ्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात येऊ नये. अशा प्रकारे मी हा व्हिडिओ स्वतः आज रोजी बनवत आहे व तो व्हिडिओ मी माझ्या नातलगांकडे, माझ्या जवळच्या प्रियजनांकडे सुद्धा पाठवत आहे. हा व्हिडिओ त्या माझे काही दुर्दैवी घटना घडल्यानंतर हा व्हिडिओ त्यांच्या माकडून police स्टेशन येथे सादर करण्यात यावा व त्यानंतर माझी पत्नी व तिचे भाऊ यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी व त्यांना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी. भविष्यात अशा प्रकारची घटना करण्याची कोणी धाडस दाखवू नये, एवढी गंभीर स्वरूपाची शिक्षा त्याला व्हावी हीच मी माझे वरिष्ठ अधिकारी, police अधिकारी, माझे जे हितचिंतक आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवून ठेवत आहे.
ती मला बऱ्याचदा तुला तुझी बघून घेईन, तुला जीवानिशी ठार मारीन अशा प्रकारचे वाक्य वापरत आहे. तिने माझे आतापर्यंत बऱ्याच मानसिक खच्चीकरण केलेलं आहे. तिच्यामुळं मी पूर्णतः वैतागलेलो आहे. माझ्या जीवाचे बरे वाईट झाले किंवा मी जरी स्वतःहून काही करून घेतले माझ्या बायकोच्या मानसिक त्रासाला कंटाळून, तरी तिला सर्वस्वी जबाबदार धरून माझ्या प्रॉपर्टीमधील एक रुपयासुद्धा तिला मिळू नये. माझ्या मृत्यूनंतर माझ्या प्रॉपर्टीमधला मी कमवलेला स्वकष्टाचा पैसा तो माझा मुलगा विशाल निवृत्ती kendre हा ज्यावेळेस सज्ञान होईल त्यावेळेस त्या प्रॉपर्टीमधील संपूर्ण हिस्सा हा माझ्या मुलालाच मिळावा, अन्यथा दुसऱ्या कोणाचाही त्यावर तीळ मात्र हक्क नसावा. पुढील भविष्यातील होणाऱ्या अडीअडचणींसाठी आज रोजी मी स्वतः हा व्हिडिओ बनवत आहे. तरी भविष्यात काही जटिल परिस्थिती निर्माण झाली तर किंवा माझा मृत्यू दुर्दैवी झाला किंवा अपघाती किंवा कसल्याही प्रकारे झाला तरी त्याचा संशय हा माझी पत्नी सौ राऊबाई निवृत्ती kendre व तिचे भाऊ दिगंबर रामराव केन नागरगोजे, दत्तात्रय रामराव नागरगोजे व माझ्या पत्नीचे आई वडील हेच जबाबदार आहेत असे गृहीत धरून त्यांच्यावर कठोरातील कठोर योग्य ती कार्यवाही करावी हीच माझी अपेक्षा आहे. ईश्वर कृपेने असे काही अनुचित प्रकार होणार नाहीत, मात्र होण्याची दाट शक्यता वाटत असल्याने मी हा व्हिडिओ बनवत आहे. तरी कृपया भविष्यात तशा काही घटना जर घडली तर हा व्हिडिओ आणि हे मी स्वतः तयार केलेलं आहे, मी माझं संभाषण हे माझ्या नातलगांना मी पाठवत आहे, तरी त्यांनी भविष्यात हे police स्टेशनला सादर करून कठोरातील कठोर कारवाई करून जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत माझा मृतदेह तसाच ठेवावा, त्याची विल्हेवाट लावण्यात येऊ नये. तरी कृपया माझ्या जवळचे जे बी कोणी आहेत असतील त्यांनी याची काळजी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
काय मामा, तुमचं नाव काय?
रामदास केशवराव kendre, राहणार हरळी, बर्मशेठ, तालुका kandhar, जिल्हा नांदेड.
बरं. हं. आपण आज या ठिकाणी जे मीडियाला बोलवले आहात, बोलवण्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे? काय घटना घडली आपल्याकडे?
हम्म, आमच्या भाऊजाईनं आणि तिच्या दोघं भावंडांनी, उच्च शिक्षकांनी म्हणजे भावाचा खून केला.
काय भाऊजाईचं नाव काय आहे तुमच्या?
राऊबाई निवृत्ती kendre.
बरं. भावाचा तुमच्या खून त्यांनी केला, तुम्ही आपला आरोप त्याच्यावर करत आहात. मग आपण police प्रशासनात गेला होतात का?
गेला होता सर.
काय म्हणले पोलीसवाल्यानं?
गुन्हा दाखल करता केला नाही आणखी गुन्हा दाखल.
हां. तुम्हाला त्याचा खून झालायच असं का वाटायला नेमकं?
शंभर टक्के सर, तिने वेळोवेळा म्हणत होती.
काय म्हणत होते?
ते त्याच्या कोर्टात दोघांचं भांडण चालू होतं.
हां.
त्याला कधीही आम्ही मारणार, त्याला आम्ही ठेवणार नाही.
हं.
त्यांना परस्त्रीसोबत आहे आणि परस्त्रीसोबत असल्यामुळे आम्ही त्याला मारणार म्हणजे मारणार, कधीही मारणार.
हं. नेमका खून कोण्या ठिकाणी करण्यात आला?
खून आता त्याच्या बाथरूममध्ये पडून मारलेला आहे त्याला.
हं.
म्हणजे बाथरूममध्ये पडून मार मेलेत की?
पाड हां नाही नाही त्याला पडू पडलाय म्हणून ढेकून दिली ती ना, पण त्याला बाथरूममध्ये मा पाडून मारले.
हां. बाथरूममध्ये त्याला मारलेत भावाला.
हां,
बरं, कोण मारले नेमकं, नाव काय त्याचं मारणाऱ्याचं?
राहूबाई निवृत्ती kendre, उच्च शिक्षक दोन भाऊ दिगंबर रामराव नागरगोजे, दत्तात्रय रामराव नागरगोजे.
हं. हं. हे त्याचं नाव आहे.
हो, त्याचे नाव आहे.
बरं, आता ही जी घटना घडली खुनाची, तुम्ही म्हणत आहात खून झालाय, ते कोण्या जागी घडली?
खून झालेलं का?
हां.
तर तिथं दाखवलं ना त्याच्यामध्ये
नाही नाही, म्हणजे नेमकं गाव कोणत्या गावात घडली की कुठं घडली?
नांदेडमध्ये घडली ना घटना.
नांदेडमध्ये कोण्या ठिकाणी घडली?
Police colony.
Police कॉलनीत घटना घडली. म्हणजे तुमचे भाऊ कर्मचारी होते का?
कर्मचारी होते, पोलीसमध्ये होते.
अच्छा, तुमच्या भावाने याच्या अगोदर तुम्हाला कधी सांगितलं होतं का की बाबा माझ्या पत्नीचं काय भांडण वगैरे चालू आहे?
कोर्टामध्ये भांडण चालू आहे, त्याने वेळोवेळा धमकी देत होती.
हं. काय धमक्या देत गेली नेमकं?
त्याला केव्हाही मारणार आम्ही, त्याला सोडणार नाही, त्याला खतम करणार, असे वेळोवेळा म्हणत होती.
हं.
गावाकडे आली की म्हणत होती.
ही घटना किती तारखेची आहे?
बारा चार बारा चार दोन हजार चोवीस या दिवशी घटना घडलेली आहे.
या दिवशीची ती घटना आहे. भाऊ ड्युटीवर होते का घरी आले होते तुमचे?
भाऊ दिवसा ड्युटीवर होती, पण संध्याकाळी आले म्हणायचं त्यानेच सगळा कारभार केला आणि आम्हाला सर त्याने कळले नाही.
हं. म्हणजे
भावाची जमीन घर आपल्या ताब्यात असताना त्या बाईनं आम्हाला फोन केला नाही.
हं.
ठीक आहे, भावाला केला नाही, मला तर केला नाही.
बरं, आता तुम्ही प्र प्रशासनात गेल्याच्या नंतर पोलीसवाल्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे का? किंवा तुमच्या भावाने काही?
हो, काही आश्वासन पोलीसवाल्यांनी दिलं नाही आहे.
बरं बरं तुमच्या भावाने काही असे काही व्हिडिओ वगैरे आहेत काय त्याचे काही तुमच्याकडे काय आहे का पुरावा?
हो सर, आमच्याकडे व्हिडिओ आहे ना, पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे.
अ, का हं, काय म्हणले त्याच्यात?
त्या व्हिडिओमध्ये बायको बसून राहूबाई निवृत्ती kendre व रामराव आपले जे रामराव गंगाराम नागरगोजे आणि दिगंबर ना रामराव नागरगोजे आणि हे दत्तात्रय रामराव नागरगोजे या चौघांनी मला जीवांशी मारलेला आहे असं त्याचं म्हणणं आहे व्हिडिओच्या माध्यमातून.
ऑन ड्युटी त्यांनी तो व्हिडिओ केला आहे असं तुमचं म्हणणं आहे?
हो, शंभर टक्के.
तो तो व्हिडिओ आहे तुमच्याकडे?
हो, आमच्याकडे व्हिडिओ आला सर.
बरं, आता इथून पुढे तुम्हाला नेमकी प्रशासनाची काय मदत पाहिजे, मग प्रशासनाला काय आवाहन करणार आहात तुम्ही मदतीचं?
प्रशासनाला आम्ही फक्त विनंती की आमच्या भावाला खून केला, आमच्या भावाचा आम्हाला न्याय द्या,
आणि आरोपी अटक करा.
आरोपी अटक करा ताब्यात घेऊन.